राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस व मित्रपक्ष आघाडीचे शिरूर लोकसभेचे उमेदवार डॉक्टर amol kolhe हे जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी आणे गावाला भेट दिली. यावेळी स्वर्गीय सचिन शेठ दाते यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रचार सभेला सुरुवात केली. यावेळी अतुल बेनके, सत्यशील शेरकर, पांडुरंग पवार यांसह ग्रामस्थ, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, युवक स्वागत व प्रचार सभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे आण्याचे प्रतिनिधी प्रवीण कांबळे यांनी. पाहुयात.
की अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे लोक दिवस काढतायत. आदरणीय बेनके साहेब ज्यावेळेला आमदार होते दोन हजार चौदा पर्यंत, त्यावेळेला इथे यांना कधी दुष्काळ भासला भासला नाही, कधी अतिवृष्टी झाली तरी कधी त्यांना नुकसान त्यावेळेला सरकारने भरपाई करून द्यायची, ती प्रत्येक वेळेला ही शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळवून दिली. परंतु गेले साडेचार वर्षामध्ये जेवढे हाल या शेतकऱ्यांना झालेले आहेत ते हाल आता आम्हाला या ठिकाणी सहन होत नाही. आणि म्हणून डॉक्टर साहेब तुमच्याकडनं या निमित्तानं मला एकच आशा या सगळ्या जनतेच्या वतीने व्यक्त करतो की ज्या वेळेला आपण खासदार म्हणून निवडून याल त्यावेळेला पहिल्यांदा ज्यावेळी पठारावरती आपण येऊ त्यावेळेला फक्त जिल्हा परिषदेच्या माध्यमातून दहा कोटी रुपयाच्या विकास कामांचं भूमिपूजन या चार गावांच्या मध्ये आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि तुम्हाला सुद्धा डॉक्टर साहेब इथं बरचसं काम इथं पठारावरती शिल्लक काम आहे. आतापर्यंत जे काम केलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काम केलेलं आहे आणि उर्वरित काम अतुल शेठच्या नेतृत्वाखाली संजय काळे साहेब आहेत, बाळासाहेब दांगट आहेत, आमचे सत्यशील दादा शेरकर आहेत, फुलवडे साहेब आहेत, या सगळ्या नेत्यांच्या मांदियाळीच्या नेतृत्वाखाली पुढचं काम आपल्याला करायचंय. मी पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि रोहिदास, पठारावरून जिल्हा परिषदला मला पाचशे मताचं मताधिक्य मिळालं होतं. माझी सगळ्यांकडनं अपेक्षा आता ही आहे की डॉक्टर साहेबांना किमान दोन हजार मताचं मताधिक्य या निवडणुकीमध्ये मिळालं पाहिजे. हा विश्वास या ठिकाणी आपण सगळ्यांच्या वतीने डॉक्टर साहेबांना देऊया. साहेब, आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या विनंती करावं.
साहेब खिलारींनी एक फोन जोडून दिला आणि मला सांगितलं बुलढाण्यातल्या काही लोकांना तुम्हाला पाठिंबा द्यायचा आहे, तुमच्यासाठी काम करायला यायचंय. खरं सांगतो, गेले पंधरा दिवस फुलोडे काका सगळीकडे फिरत असताना कुठेतरी सांगलीची टीम दिसते, कुठेतरी संभाजीनगर औरंगाबादची टीम दिसते, कुठेतरी कोल्हापूरची टीम दिसते, कुठेतरी मराठवाड्यातली टीम येते आणि ती म्हणते आम्हाला काम करायचंय. परवा सांगलीच्या एका पोराला बाजूला घेतलं आणि त्याला म्हटलं, राजा बुलढाण्याचाच होण आहे, सांगलीच्या एका पोराला बाजूला घेतलं आणि त्याला म्हटलं, बाबा तुला काय काम करायचंय, तुझी माझी ओळख नाही पाळख नाही, तुला काम कशाला करायचंय? त्या पोराने हात जोडले आणि मला म्हणाला, एकच भावना आहे, महाराष्ट्रात आमचे राजे जर पडले तर आम्ही स्वतःचं तोंड आरशात बघू शकणार नाही. ही जर भावना असेल तर मला वाटतं यामध्ये मी निमित्त मात्र आहे, मी फक्त मुखवटा आहे. जे कर्तृत्व आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे, छत्रपती संभाजी महाराजांचं आहे. आपण नशीबवान आहोत, आपण नशीबवान आहोत की आपण त्या मातीत जन्माला आलोय. संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघ पिंजून काढत असताना प्रत्येकाला आधी वाटलं होतं, अनेक जणांनी हा प्रश्न उपस्थित केला होता, सोशल मीडियावर मेसेज फिरायचे, आपल्या तालुक्यातल्या त्या अनेक ग्रुपवर मेसेज फिरायचे, निवडणूक लढायला चालल्या आधी गावं तरी माहिती करून घ्या, गावांची नावं जरी माहीत झाली तरी चालेल का? आज पंच्याहत्तर टक्के गावांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार हा व्यक्तिशः पोहोचलेला आहे हे अभिमानानं सांगतो. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचं श्रेय कोणाचं असेल तर अतुल शेठ सारखे असतील, पांडुरंगजी पवारांसारखे असतील, ही जी स्थानिक नेतृत्व आहे या स्थानिक नेतृत्वांनी तिथं जे काम केलेलं आहे त्या कामाचं हे सगळं श्रेय आहे. मगाशी पांडुरंगजी पवार तुम्ही बोलताना पठाराच्या भागाची एक अपेक्षा व्यक्त केली. मी उगाच वेगळी आश्वासनं देणार नाही, नाहीतर साडेचार वर्षांपूर्वी लोक आश्वासनं देऊन गेली होती पठारावर एम I D C होणार म्हणून. अशा आश्वासनं देण्यापेक्षा फार प्रामाणिकपणे एकच आश्वासन देतो, तालुक्याचा भूमिपुत्र म्हणून माझा शब्द आहे, यावेळी वाढीची बादली पठारावरून इतरत्र जाईल, रिकामी बादली पठाराकडे येणार नाही. येताना बऱ्याच वेळा बऱ्याच जणांशी काही जणांचे चेहरे वाचले, काही जणांच्या चेहऱ्यावर लिहिलं होतं. अनेक गावांमध्ये जसं एकमुखी पाठिंबा दिसला तसा अनेक गावांमध्ये काही ठिकाणी एकमुखी पाठिंबा दिसला नाही. अनेक जण अजूनही कोपऱ्यावर आहेत, अनेक जण अजूनही अंतर ठेवून आहेत. ऐकायची इच्छा तर आहे पण अजून अंतर पार करता येईना झालंय. त्या सगळ्यांसाठी एकच गोष्ट सांगतो, यंदा अख्ख्या शिरूर लोकसभेने ठरवलंय हो, यंदाच्या वेळी धनुष्य नाही, यंदाच्या वेळी फक्त मनुष्य बघायचं.
आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना कळकळीची एकच विनंती करायला आलोय, कारण ही लोकसभेची निवडणूक ही केवळ दोन पक्षांमधली नाही, दोन व्यक्तींमधली नाही. मला अनेक जण विचारतात, बाबा तू वैयक्तिक टीकेला उत्तर का देत नाहीस? याच्यावरचं माझं साधं सरळ उत्तर आहे, माझ्यावर वैयक्तिक टीका करून मतदारसंघाचे प्रश्न सुटणार नाहीत. तशीच पंधरा वर्ष ज्यांनी इथं लोकप्रतिनिधित्व केलं त्यांच्यावर उगाच खालच्या पातळीवर जाऊन वैयक्तिक टीका करणं ही माझी संस्कृती नाही. माझे थेट साधे सरळ प्रश्न आहेत. वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न आहे, आरोग्य सुविधांचा प्रश्न आहे, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न आहे, पठार भागाच्या विकासाचा प्रश्न आहे. या प्रश्नांसाठी वैयक्तिक टीका करायची गरजच नाही. ती वैयक्तिक टीका आपण का करावी? म्हणून आपण कास धरायची ती टीकेची नाही, आपण विकासाची कास धरायची. कारण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा संस्कार या मातीत आहे. संपूर्ण या लोकसभा मतदारसंघाचा दौरा करत असताना प्रत्येक ठिकाणी आवर्जून एक उपस्थिती जाणवते ती माता भगिनींची. एक गोष्ट अभिमानानं सांगतो माझ्या माता भगिनींना, प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर तुमची एक लक्षणीय उपस्थिती जाणवते, कारण प्रत्येक माऊलीच्या मनात आज एक ही खात्री आहे की माझं पोरग खासदारकीला उभं आहे. प्रत्येक भगिनीच्या मनात हा विश्वास आहे की माझा भाऊ खासदारकीला उभा आहे. कुठल्याही गावात गेल्यानंतर तरुणांच्या ज्या झोंडी दिसतात, परवा आंबेगावमध्ये आदरणीय वळसे पाटील साहेब म्हणाले, वळसे पाटील साहेब म्हणाले की माझ्याच गावामध्ये एवढी तरुणाई राजकीय सभेसाठी येते हे मी स्वतः पहिल्यांदा पाहतोय, त्यामुळे याचं नेमकं कारण काय? म्हटलं एवढंच आहे, माझ्या तरुण मित्रांना एकच गोष्टीची खात्री आहे तर आपल्या हक्काचा आवाज संसदेत घुमायचा असेल तर आपल्या वयाचा माणूस, आपलं समजणारा माणूस तिथे असला पाहिजे. ही तरुणाईची धग आहे, ही तरुणाईची रग आहे. कारण तरुण म्हणजे कोणी हातात दगड द्यायचं भिरकव म्हटलं की भिरकवायचा तो तरुण नाही. तरुण म्हणजे आव्हान छाताडावर झेलणारा छत्रपतींचा मावळा तो तरुण असतो. प्रवाहाविरुद्ध पोहण्याची इच्छा असणारा माणूस तरुण असतो. आणि हे आपल्याला परिवर्तनासाठी ही तरुणाईची शक्ती आता हवी आहे. काय काय करणार ते पुढच्या सभेत तुम्हाला कळेल, विजय डॉक्युमेंट मध्ये तुम्हाला समजेल. फक्त एका वाक्यात सांगताना सांगतो, कारण पुढचे अनेक गावं वाट बघतात. तेव्हा एकच वाक्य सांगतो, जे पंधरा वर्षात घडलं नाही ते पाच वर्षात करून दाखवणार म्हणजे दाखवणार. हा छत्रपतींच्या मावळ्याचा शब्द आहे. म्हणून तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद घेतो, तुम्हाला सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती करतो. आदरणीय पवार साहेबांनी एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या एका सुशिक्षित तरुणावर, एका बैलगाडा मालकाच्या नातवावर ही एवढी मोठी जबाबदारी सोपवली आहे. Congress, Rashtrawadi Congress, Republican Party of India, Kawade गट, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष यांच्या संयुक्त आघाडीच्या उमेदवारीची जबाबदारी सोपवली आहे. जर हे शेतकऱ्याचं पोरग संसदेत जावं असं वाटत असेल, जर हा शिवजन्मभूमीतला एक तरुण हा संसदेत जावा असं वाटत असेल तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज आहे. कारण जर घर एकवटलं तर माणूस उंबऱ्याबाहेर पाऊल टाकू शकतो, जर गाव एकवटलं तर माणूस शिवबाहेर पाऊल टाकू शकतो, आणि जर तालुका एकवटला तर माणूस लोकसभेत चमत्कार करू शकतो. म्हणून तुम्हाला सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, येत्या एकोणतीस तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून शिवजन्मभूमीच्या माणसाला संसदेत पाठवा. शब्द देतो मायबाप हो, जर तुम्ही अशी संधी दिली तर संसदेत अशी कामगिरी करून दाखवीन की शिवजन्मभूमीची मान दिल्लीत अभिमानानं ताठ होईल. हा माझा छत्रपतींच्या मावळ्याचा शब्द आहे. तुमच्या भरभरून मतांच्या आशीर्वादाची वाट पाहतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.